तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात चाललेल्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. त्यातच आज मी बनवणार आहे टोमॅटोचं सार. हे टोमॅटोचं सार माझ्या घरी, माझ्या गावाकडं खूप बनवलं जातं आणि आजी तर खूप बनवायची. आता बनवतोय पण अधूनमधून कधीतरी बनवलं जातं. पण माझी आजी आवर्जून हे सार बनवायची. खायला खूप भारी लागतं, बनवायला अगदी सोपं आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. कढाईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतले आणि तीन मध्यम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून कट लावून पाण्यामध्ये टाकून घेतले. छान पाच सहा मिनिट टोमॅटो शिजून घेतले. शिजून घेतलेले टोमॅटो कढाईमधून बाहेर काढले आणि थंड करून घेतले. टोमॅटो हलके थंड झाले की लगेचच टोमॅटोच्या वरचे साल काढून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, लसण, अद्रक आणि ओलं खोबरं घेतलं आहे, म्हणजे ओलं नारळ आहे. सोबतच एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे घातले आणि याला छान मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता कढाईमध्ये तेल गरम करून जिरे आणि लसणाची फोडणी घालून घेतली. लसणाचा कलर चेंज झाला की लगेचच याच्यामध्ये कढीपत्ते घालून घेतले. सोबतच एक चमचाभर लाल तिखट घातलं आणि जे टोमॅटोचं बॅटर मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं होतं ते घालून घेतलं. छान मिक्स करून दोन तीन मिनिट परतून घेतलं. सोबतच चिमूटभर हळद पावडर घातली आणि नंतर पाणी घालून घेतलं. आता तुम्हाला सार किती बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने इथं पाणी घालून घ्यावेत. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सोबतच थोडीशी इथं चिंच भिजत घातलेली होती तर चिंचेचं पाणी वरतून घालून घेतलं. चार चमचे हे चिंचेचं पाणी आहे. ज्यावेळेस टोमॅटो शिजवतो त्यावेळेस त्या पाण्यात चिंच टाकून टोमॅटो शिजवले तरी चालतात, पण मी इथं चिंचेचं पाणी करून ठेवलेलं होतं. आता हा सार छान दोन तीन मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा. मस्त खळखळ उकळून घ्यायचा. जितका छान सार शिजतो तितका भारी सार खायला लागतो. तुम्ही पाहू शकता की आपल्या साराला छान उकळी आलेली आहे. तर सार छान उकळल्यानंतर परत गॅस पूर्ण कमी करायचा आणि गॅस कमी करून छान दोन तीन मिनिट सार रशी उतरायला ठेवून द्यायचा.
तर असं करून सात आठ मिनिटात तुमचा सार छान उकळून शिजून तयार झालेला असेल. खायलाही तितकाच खमंग लागतो आणि बनवायला तर खूप इझी आहे. तुम्हाला आजच्या या साराची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही असा टोमॅटो सार तुमच्या घरी बनवून खाता का तेही सांगा विसरू नका, कारण ही स्पेशल आमच्या गावाकडची रेसिपी आहे जी माझ्या घरी खूप बनवली जायची. आता आताही बनवतात पण थोडी तुरळक झाली आहे. तर माझी आजी ही रेसिपी आवर्जून बनवायची, आम्ही सर्व आवडीने खायचोत. तर तुमच्याकडं या भाजीला काय म्हणतात तेही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटू अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.